नमस्कार मंडळी, आज अप्रतिम चवीचे वडे बनवणार आहोत. त्यासाठी उडदाची डाळ चार तास भिजत घातली होती. डाळ छानशी भिजली गेलेली आहे. आता निथळून घेऊया. त्यानंतर आपल्याला त्याचे बारीक वाटण करून घ्यायचे आहे. वाटण करताना अगदी किंचितसा पाण्याचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि आलं घाल घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम घट्टसर असं वाटण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण वाटण करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे, ओवा, जिरे, त्यानंतर खिसून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं आहे, कोथिंबीर घालून आता पीठ आपल्याला छानसं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. छानसं गोल गोल फिरवून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ पीठ हलकं व्हायला मदत होते. अशा पद्धतीने आपण छानसं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, तळव्यावर थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गोल बनवून त्याच्यामध्ये छिद्र पाडून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. मस्तपैकी आपल्याला सोनेरी रंगावर हे वडे तळून घ्यायचे आहेत. उडदाची डाळ अनेक पोषण तत्वांनी परिपूर्ण असते. या डाळीमध्ये अनेक प्रकारची प्रथिने असतात, त्यामुळे ती शरीराच्या स्नायूच्या वाढीसाठी आणि शरीराच्या दुरुस्तीसाठी अत्यंत आवश्यक असे असते. डाळीमधील कार्बोदके शरीराला दीर्घकाळ अशी ऊर्जा देतात. म्हणूनच आज बनवले रुचकर आणि चविष्ट असे उडदाचे वडे गरमागरम शेंगदाण्याच्या चटणीसोबत अत्यंत चविष्ट लागतात. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.